नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, आपला भारत देश हा सणावारांचा देश आहे, संस्कृतीचा देश आहे आणि परंपरेचा देश आहे. प्रत्येक सणाला एक वेगळा अर्थ असतो, एक वेगळा सुगंध असतो आणि एक वेगळी शिकवण असते. पण मकर संक्रांतीचा सण हा या सर्वांमध्ये जरा वेगळाच असतो, नाही का? थंडीचे दिवस असतात, पहाटेचे धुके असते आणि अशा या प्रसन्न वातावरणात सूर्याचे आगमन होते. आपण म्हणतो की सूर्यदेव दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतात. दिवस मोठा होऊ लागतो, अंधार कमी होऊन प्रकाश वाढू लागतो. हेच तर या सणाचे मुख्य वैशिष्ट्य आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टीनं पाहिलं तर ही सूर्याची गती आहे, सूर्याचा प्रवास आहे. पण आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी या खगोलीय घटनेला एका सुंदर कथेमध्ये गुंफले आहे. त्यांनी आपल्याला सांगितले की हा फक्त सूर्याचा प्रवास नाही, तर हा धर्माचा अधर्मावर मिळवलेला विजय आहे. आज मी तुम्हाला तीच अद्भुत, रोमांचक आणि अंगावर शहारे आणणारी कथा सांगणार आहे. ही कथा आहे त्या महाशक्तीची, जिने असुरांचा नाश करून या सृष्टीचे रक्षण केले. ही कथा आहे देवी संक्रांतीची आणि तिने केलेल्या शंकरासूर आणि किंकरासूर या राक्षसांच्या वधाची. चला तर मग आपल्या मनाला एकाग्र करूया आणि त्या प्राचीन काळामध्ये प्रवेश करूया, जिथे देवांचा वास होता, जिथे ऋषीमुनींचा यज्ञ चालत असे आणि जिथे असुरांची दहशत सुद्धा होती. विठुरायाचे नाव घेऊया आणि कथेला सुरुवात करूया. मंडळी, त्या अगोदर एक छोटीशी विनंती करते. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. जर तुम्हाला माझी मेहनत आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय आई संक्रांती नक्कीच लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग मी कथेला सुरुवात करते. मंडळी, फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे मंडळी, जेव्हा या पृथ्वीवर सत्य आणि असत्याचा लढा सुरू होता. त्या काळात दिती आणि कश्यप ऋषींच्या वंशात अनेक असुरांनी जन्म घेतला होता. दिती ही असुरांची माता होती आणि तिला नेहमी वाटायचे की आपल्या मुलांनी देवांवर विजय मिळवावा. ती देवांचा, विशेषतः इंद्राचा द्वेष करत असे, कारण इंद्राने तिच्या मुलांना अनेकदा पराभूत केले होते. याच असुरांच्या कुळामध्ये एक अत्यंत क्रूर आणि महाबलाढ्य असा राक्षस जन्माला आला. त्याचे नाव होते शंकरासूर. मंडळी, नाव ऐकले तरी काळजात धस्स व्हावे असे त्याचे रूप होते. तो जन्माला आला तेव्हाच पृथ्वी हादरली होती. आकाशात रक्तासारखे लाल ढग जमा झाले होते. कोल्ह्यांची ओरड आणि घुबरांचे आवाज घुमू लागले होते.
जणू काही निसर्गच सांगत होता की अनर्थ ओढवणार आहे. शंकरासूर जसजसा मोठा होत गेला, तसतसा त्याचा अहंकार आणि त्याची ताकद वाढत गेली. त्याला वाटायचे की आपणच या जगाचे स्वामी आहोत, देव वगैरे काही नाही. पण त्याला माहीत होते की देवांना हरवणं इतके सोपे नाही. त्यांच्याकडे दिव्य अस्त्र आहेत. म्हणून त्यांना ठरवले की आपण ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करायची आणि अमरत्वाचे वरदान मिळवायचे. मंडळी, राक्षसांची जिद्द ही वाखणण्याजोगी असते. जर त्यांनी ती चांगल्या कामासाठी वापरली असती तर ते देव झाले असते. पण दुर्दैवाने त्यांची बुद्धी भ्रष्ट असते. ते शक्तीचा वापर फक्त विनाशासाठी करतात. शंकरासुराने हिमालयाच्या एका घोर अरण्यात जाऊन तपश्चर्या सुरू केली. तो एका पायावर उभा राहिला. त्याने अन्न पाण्याचा त्याग केला, अगदी हवेचा सुद्धा त्याग केला. वर्ष उलटली, दशके उलटली, तरी त्याची तपश्चर्या सुरूच होती. तो जागचा हलला नाही. त्याच्या अंगावर वारूळ तयार झाले, जारावेली उगवल्या, पण त्याचे लक्ष विचलित झाले नाही. त्याच्या तपाच्या अग्नीने स्वर्गलोक तापू लागला. इंद्राचे सिंहासन डळमळू लागले. देवांना घाम फुटला. त्यांना वाटले की आता कोणता प्रलय येणार आहे. ब्रह्मदेव, जे सृष्टीचे निर्माते आहेत, त्यांना राहावले नाही. ते शंकरासुराच्या समोर प्रगट झाले. उठ वत्सा, तुझ्या तपश्चर्येनं मी प्रसन्न झालो आहे. ब्रह्मदेवांची वाणी ऐकून शंकरासुरानं डोळे उघडले. त्याने पाहिले की साक्षात ब्रह्मदेव आपल्यासमोर उभे आहेत. त्याने साष्टांग नमस्कार घातला. माग, तुला काय वरदान हवे आहे? ब्रह्मदेवाने विचारले. शंकरासूर कपटी हसला. त्याने आधीच ठरवून ठेवले होते की काय मागायचे. तो म्हणाला, हे पितामह, मला अमरत्व द्या. मला कधीच मृत्यू येऊ नये. ब्रह्मदेव म्हणाले, हे शंकरासुरा, या सृष्टीचा नियम आहे की जो जन्माला आला आहे त्याला मृत्यू अटळ आहे. अमरत्व देणे माझ्या हातात नाही. तू दुसरे काहीतरी माग. शंकरासूर विचार करू लागला. त्याने विचार केला की मृत्यू तर अटळ आहे, पण आपण अशी युक्ती करूया की मृत्यू जवळच येणार नाही. तो म्हणाला, ठीक आहे प्रभू, जर अमरत्व नसेल तर मला असे वरदान द्या की मला कोणत्याही देवाने, कोणत्याही गंधर्वाने, कोणत्याही यक्षाने किंवा कोणत्याही मानवाने मारू नये. मला दिवसा मृत्यू येऊ नये, मला रात्री मृत्यू येऊ नये, मला घरात मृत्यू येऊ नये, मला बाहेर मृत्यू येऊ नये आणि सर्वात महत्वाचे, कोणत्याही पुरुषाच्या हातून माझा वध होऊ नये. त्याला वाटले की स्त्रिया तर अबला असतात, त्या युद्ध काय करणार, त्या मला काय मारणार? त्याचा हा अहंकारच त्याच्या विनाशाचे कारण ठरणार होता, हे त्याला त्यावेळी समजले नाही. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले आणि ते अंतर्धान पावले. वरदान मिळताच शंकरासूर उन्मत्त झाला. त्याला वाटले, आता आपणच काळाचे मालक झालो आहोत.
तो अरण्यातून बाहेर पडला आणि त्याने आपल्या असुरांच्या सेनेला एकत्र करण्यास सुरुवात केली. त्याचा मित्र, जो त्याच्यासारखाच महापापी होता, ज्याचे नाव होते किंकरासूर, तो सुद्धा त्याला येऊन मिळाला. या दोघांनी मिळून जी युती केली ती म्हणजे साक्षात विनाशाची सुरुवात होती. शंकरासुराने पाहता पाहता पृथ्वीवरील सर्व राजांना पराभूत केले आणि आपले साम्राज्य पसरवले. त्याने ऋषीमुनींना त्रास देण्यास सुरुवात केली, कारण त्याला माहीत होते की यज्ञाने देवांना शक्ती मिळते. जिथे जिथे यज्ञ चालू असे तिथे हा शंकरासूर आपल्या सैन्यासह जात असे. यज्ञकुंडात रक्त ओतणे, ऋषींची हत्या करणे, गायींना मारणे असे घृणास्पद प्रकार तो करू लागला. त्याच्या भयाने ब्राह्मणांनी वेद पठण बंद केले, मंदिरे ओस पडली. फक्त माझी पूजा करा, मीच ईश्वर आहे, अशी त्याची आज्ञा होती. जो कोणी त्याचे ऐकणार नाही त्याला तो क्रूर शिक्षा देत असे, त्याला उकळत्या तेलात टाकत असे. पृथ्वी माता या भाराने दबून गेली होती, ती अश्रू ढाळत होती. पृथ्वी जिंकल्यावर शंकरासुराची नजर स्वर्गाकडे वळली. त्याला इंद्राचे आसन हवे होते. त्यानं आपल्या अफाट सेनेसह स्वर्गावर आक्रमण केले. इंद्र आणि इतर देव त्याला अडवण्यासाठी पुढे आले. त्यांनी आपली वज्रे आणि अस्त्रे चालवली. पण मंडळी, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे त्या अस्त्रांचा शंकरासुरावर काहीच परिणाम होत नव्हता. त्याच्या शरीराला साधं ओरखडा सुद्धा येत नव्हता. तो देवांच्या शस्त्रांवर हसत होता. अरे इंद्रा, तुझी ही खेळणी मला काय मारणार, अशी तो टिंगल करत होता. त्यानं इंद्राला त्याच्या ऐरावतावरून खाली खेचले, वायुदेवाला साखळदंडाने बांधले. वरुण देवाला त्याने आपल्या महालात पाणी भरण्याचे काम दिले. विचार करा मंडळी, ज्या देवांच्या कृपेने सृष्टी चालते ते देव आज एका राक्षसाचे गुलाम झाले होते. स्वर्गात आता अप्सरांचे नृत्य थांबले होते. तिथे फक्त राक्षसांचा गोंधळ आणि आरडाओरडा ऐकू येत होता. शंकरासूर आणि किंकरासूर दोघेही मदिरेच्या नशेत धुंद होऊन स्वर्गाच्या सिंहासनावर लोळत होते. त्यांनी धर्माची पायमल्ली केली होती, नीतिमत्ता पायाखाली तुडवली होती. स्त्रियांवर अत्याचार करणे हा त्यांचा नित्यक्रम झाला होता. कुलीन स्त्रियांची अब्रू सुरक्षित नव्हती. त्यांच्या या पापामुळे सूर्यदेव सुद्धा निस्तेज झाले होते. चंद्राने आपले शीतलता गमावली होती. निसर्गाचे चक्र बिघडून गेले होते. पाऊस वेळेवर पडत नव्हता. सगळीकडे दुष्काळ पसरला होता. माणसे अन्नासाठी मोताज झाली होती. त्राहिमाम त्राहिमाम असा आक्रोश सर्वत्र ऐकू येत होता. हा आक्रोश, हा टाहो ऐकून कोणाचे काळीज पाटणार नाही? पण तो शंकरासूर पाषाण हृदयी होता.
त्याला दयेचा लवलेशही नव्हता. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा भगवंताचा दरवाजा उघडतो असं म्हणतात.
देव हताश झाले होते. त्यांनी स्वर्गातून पळ काढला होता आणि ते मेरू पर्वताच्या गुहांमध्ये लपून बसले होते.
त्यांनी विचार केला की आता या संकटातून आपल्याला कोण वाचवू शकेल?
तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, शंकरासुराला पुरुषाच्या हातून मृत्यू नाही, त्याला फक्त एक स्त्रीच मारू शकते. पण ती स्त्री सामान्य असून चालणार नाही, ती साक्षात शक्तीचे रूप असली पाहिजे. आपण सर्वांनी मिळून त्या आदिशक्तीला, त्या जगदंबेला आवाहन केले पाहिजे. सर्व देव एकत्र आले. त्यांनी स्नान करून शुचिर्भूत होऊन देवीची आराधना सुरू केली. त्यांनी हिमालयाच्या शिखरावर जाऊन महायज्ञ सुरू केला. त्यात त्यांनी आपल्या अहंकाराची आहुती दिली. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
त्यांचा मंत्रघोष आकाशात दुमदुमू लागला.
त्यांच्या भक्तीने वातावरण भारून गेले. त्यांची ती करुणापूर्ण हाक ऐकून त्या निर्गुण निराकार परब्रह्मातून एक दिव्य तेज प्रगट झाले.
हे तेज इतके प्रखर होते की कोट्यावधी सूर्यांचा प्रकाश सुद्धा त्यापुढे फिका पडेल.
त्या तेजातून हळूहळू एक भव्य दिव्य स्त्रीरूप साकार होऊ लागले. मंडळी, त्या देवीचे रूप कसे होते त्याचे वर्णन करायला शब्द अपुरे पडतील. तिचे शरीर सोन्यासारखे लख्ख पिवळे होते. तिचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे विशाल होते. तिच्या मुखावर कोटी चंद्रांचे तेज होते, पण तिच्या डोळ्यात मात्र असुरांचा नाश करण्याची आग होती.
तिला अनेक हात होते आणि प्रत्येक हातात तिने देवांची शस्त्रे धारण केली होती.
शंकराच्या त्रिशूळाने ती सज्ज होती. विष्णूचे सुदर्शन चक्र तिच्या बोटावर फिरत होते. इंद्राचे वज्र तिच्या हातात तळपत होते. यमाचा दंड तिने धारण केला होता. वायूचे धनुष्यबाण तिच्या पाठीवर होते. ब्रह्मदेवाची माळ आणि कमंडलू तिच्याकडे होते. तिने लाल रंगाची साडी नेसली होती. त्यावर जरीचे काम केलेले होते, जे विजेसारखे चमकत होते. तिचे दागिने नक्षत्रांसारखे लखलखत होते. तिच्या नूपुरांचा आवाज गंभीर होता. तिचे नाव होते संक्रांती देवी. ती साक्षात पार्वतीचा, दुर्गेचा अवतार होती, जी खास या कार्यासाठी जन्माला आली होती. देवी प्रगट होताच सर्व देवांनी तिला साष्टांग नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
हे माते, आमचे रक्षण कर. या शंकरासुराच्या त्रासातून आम्हाला सोडव, इंद्राने विनवणी केली.
देवीने आपले हात वर करून आशीर्वाद दिला. भिऊ नका देवा हो, तुमच्या दुःखाचा अंत जवळ आहे. त्या उन्मत्त शंकरासुराचा काळ भरला आहे. मी त्याचा गर्वहरण करीन. देवीने एक प्रचंड गर्जना केली. ती गर्जना इतकी मोठी होती की दिशा फाटून गेल्या. समुद्र उचंबळून आला, पर्वत डळमळले आणि पाताळात लपलेले नागसुद्धा घाबरून गेले. ही गर्जना शंकरासुराच्या कानावर पडली तेव्हा तो आपल्या महालात दचकला. त्याच्या हातातला मदिरेचा प्याला खाली पडला आणि फुटला. हे एक अपशकुनच होते. कोण आहे हे? कोणाची मृत्यू ओढवली आहे की जो माझ्या साम्राज्यात अशी गर्जना करतोय? तो ओरडला. त्याच्या हेरांनी धावत येऊन सांगितले, महाराज, हिमालयाच्या दिशेने एक अत्यंत तेजस्वी स्त्री उभी आहे. तिचे रूप पाहूनच आमचे डोळे दिपले आहेत. ती युद्ध करण्यासाठी आपल्याला आव्हान देत आहे. काय? एक स्त्री? शंकरासूर जोरात हसला. त्याचा अहंकार पुन्हा उफाळून आला. एका स्त्रीला मारण्यासाठी मला तिथे जाण्याची गरज नाही. माझ्या सेनापतीला पाठवा. तिला पकडून आणा आणि माझ्या अंतपुरात दाखल करा, अशी त्याने आज्ञा सोडली. पण त्याला माहीत नव्हते की ती स्त्री त्याची दासी बनायला नाही, तर त्याला यमाच्या घरी पाठवायला आली आहे. शंकरासुराच्या आज्ञेवरून त्याचे महाभयंकर सेनापती आणि हजारो राक्षसांची फौज निघाली. ते हातात गदा, तलवारी, भाले घेऊन निघाले. त्यांच्या ओरडण्यानं आकाश दणाणून गेले. रणमैदानात देवी संक्रांती एकटीच उभी होती, पण तिचे तेज हजारो सैन्याला पुरून उरेल असे होते.
राक्षसांचे सैन्य तिच्या जवळ आले.
त्यांनी पाहिले की एक नाजूक स्त्री उभी आहे. त्यांनी तिला घेरले आणि बाणांचा वर्षाव सुरू केला. आकाशात बाणांचे ढग जमा झाले, पण देवीने फक्त एक स्मितहास्य केले आणि एक हुंकार भरला. त्या हुंकारानंच एक प्रचंड वावटळ निर्माण झाली आणि सर्व बाण उलटे फिरून राक्षसांनाच लागले.
राक्षसांमध्ये गोंधळ उडाला.
ते एकमेकांनाच मारू लागले. मग देवीने आपले धनुष्य उचलले, त्याचा टणत्कार केला. तो आवाज ऐकूनच अनेक राक्षस मूर्छित पडले. देवीने एका बाणाचे हजार बाण केले. अग्नीचे बाण, पर्जन्याचे बाण सोडले. राक्षसांची सेना जळू लागली, पळू लागली. वाचवा, वाचवा असा आक्रोश सुरू झाला. हे पाहून शंकरासुराचा मुख्य सेनापती पुढे आला. तो हत्तीवर बसलेला होता. त्याने देवीवर आपली प्रचंड लोखंडी गदा फेकली, जी पर्वतासारखी जड होती. देवीने आपल्या हातातील चक्र सोडले. त्या चक्राने गदेचे पीठ केले आणि सेनापतीचे मस्तक छाटले. सेनापती पडताच राक्षसांचे धैर्य खचले. ते पळत सुटले आणि शंकरासुराकडे गेले. महाराज, ती सामान्य स्त्री नाही, ती साक्षात मृत्यू आहे. तिनं आपल्या सेनेचा विनाश केला आहे. हे ऐकून शंकरासुराचा क्रोध अनावर झाला.
त्याचे डोळे निखाऱ्यासारखे लाल झाले. त्याने आपले सोन्याचे चिलखत घातले, हातात मोठी ढाल आणि तलवार घेतली. त्याने किंकरासुराला सोबत घेतले आणि स्वतः युद्धासाठी निघाला. जेव्हा शंकरासूर रणभूमीवर आला तेव्हा पृथ्वी डळमळली. तो देवीच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, हे सुंदरी, तू का मरणाला आमंत्रण देत आहेस? माझ्याशी लग्न कर, मी तुला त्रैलोक्याची राणी बनवेन. कशाला युद्ध करतेस? देवीने त्याला उत्तर दिले, अरे मूर्खा, मी तुझ्याशी लग्न करायला नाही तर तुझा संहार करायला आले आहे. तू जो अधर्म माजवला आहेस त्याचे फळ भोगायची वेळ आली आहे. तुझे वरदान तुला वाचू शकणार नाही, कारण मी स्त्री आहे आणि मीच तुझा काळ आहे. हे ऐकून शंकरासूर चवताळला. त्याने देवीवर हल्ला चढवला. आता सुरू झाले ते खरे महायुद्ध. शंकरासूर आणि देवी संक्रांती यांच्यात तुंबळ युद्ध जुंपले. शंकरासूर मायावी होता. तो कधी आकाशात उडायचा तर कधी जमिनीत गडप व्हायचा. कधी तो वाघ बनून हल्ला करायचा तर कधी अग्नीचा गोळा बनून अंगावर यायचा. पण देवीकडे ज्ञानदृष्टी होती. ती त्याची प्रत्येक चाल ओळखत होती. जेव्हा तो आकाशात गेला तेव्हा देवीने वायू अस्त्राचा वापर करून त्याला खाली पाडले. जेव्हा त्याने अग्नीचे रूप घेतले तेव्हा देवीने वरुण अस्त्राचा वापर करून त्याला शांत केले. शंकरासुराने मग नागपाश सोडला. हजारो विषारी साप देवीच्या दिशेने आले. देवीने गरुडाचे स्मरण केले आणि गरुडाने येऊन सर्व सापांचा फरशा पाडला. युद्ध शिगेला पोचले होते. दिवस मावळतीकडे चालला होता, पण निर्णय होत नव्हता. शंकरासुराच्या लक्षात आले की ही स्त्री आपल्याला भारी पडत आहे. त्यानं आपली सर्व शक्ती पणाला लावली. त्यानं ब्रह्मास्त्राचे आवाहन केले. ते पाहून सर्व देव घाबरले. पृथ्वी थरथरू लागली. पण देवीने शांतपणे ओंकाराचा जप केला आणि त्या ब्रह्मास्त्राला गिळून टाकले. हे पाहून शंकरासुराची बोबडी वळली. त्याचा आत्मविश्वास डळमळला. ती वेळ होती मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्ताची. सूर्य आता मकर राशीत प्रवेश करत होता. हे एक संक्रमण होते, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचे. देवीने आता आपले विश्वरूप धारण केले. तिचे रूप इतके भव्य झाले की तिचे डोके आकाशाला भिडले. तिचे 18 हात दिशांना व्यापून उरले. तिची जीभ लपलप करत होती. देवीने आपल्या एका हातात शंकरासुराची शेंडी पकडली आणि त्याला वर उचलले. शंकरासूर सुटण्यासाठी धडपड करू लागला,
पण देवीची पकड म्हणजे लोखंडाची पकड होती. जय अंबे, जय जगदंबे असा घोष करत देवीने आपल्या हातातील खड्ग उगारले आणि एका सणसणीत घावात तिने शंकरासुराचे मस्तक धरावेगळे केले. त्याचे ते प्रचंड मस्तक धराधड जमिनीवर पडले. रक्ताचे कारंजे उडाले. त्याच्या शरीरातून काळ्या रंगाचा धूर निघाला आणि तो विलीन झाला. देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. संक्रांती देवी की जय असा जयघोष झाला. पृथ्वीने सुटकेचा निश्वास टाकला. थंड वारे वाहू लागले. वातावरण प्रसन्न झाले. हा दिवस होता मकर संक्रांतीचा, ज्या दिवशी एका महापापाचा अंत झाला आणि धर्माचा विजय झाला. शंकरासुराचा वध झाला. सर्वत्र आनंदोत्सव साजरा झाला. पण मंडळी, कथा इथेच संपत नाही. अजून एक काम बाकी होते. शंकरासुराचा मित्र, त्याचा भागीदार किंकरासूर अजून जिवंत होता. तो रणभूमीवरून पळून गेला होता आणि एका गुहेत लपून बसला होता. जेव्हा त्याला कळले की आपला मित्र मेला आहे, तेव्हा त्याला खूप दुःख झाले आणि रागही आला. त्याला वाटले की देवी आता युद्ध करून थकली असेल, तिची शक्ती कमी झाली असेल. म्हणून त्याने ठरवले की आपण उद्या म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीवर हल्ला करायचा. त्याला वाटले की आपण कपटाने अचानक हल्ला केला तर देवीला हरवू शकू. दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय झाला. या दिवसाला आपण करी दिन किंवा किंक्रांत म्हणतो. किंकरासूर आपल्या उरल्या सुरल्या सेनेसह गुहेतून बाहेर आला. त्याने मायावी रूप धारण केले. तो कधी दिसत असे तर कधी अदृश्य होत असे. त्याने देवीच्या शिबिराच्या दिशेने कूच केले, जिथे देवी विजयोत्सव साजरा करत होती. पण देवी संक्रांती ही त्रिकालदर्शी आहे. तिला भूत, भविष्य आणि वर्तमान सर्व कळते. तिला आधीच समजले होते की किंकरासूर येत आहे. ती सावध होती. तिने आपले शस्त्र खाली ठेवले नव्हते. जसा किंकरासूर जवळ आला, त्याने पाठीमागून वार करण्याचा प्रयत्न केला. पण देवीने वळून त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडल्या. त्या ज्वालांनी किंकरासुराला तिथेच जाळून टाकले असते, पण देवीला त्याला शिक्षा द्यायची होती. देवीने पुन्हा युद्ध सुरू केले. हे युद्ध पहिल्या दिवसासारखे मोठे नव्हते, पण तितकेच महत्वाचे होते. कारण शत्रू उरला तर तो पुन्हा डोकेवर काढतो, जसा रोगाचा अंश उरला की रोग पुन्हा होतो. म्हणूनच वाईटाचा समूळ नाश करणे आवश्यक असते. किंकरासुराने अनेक रूपे बदलली. त्याने वाघाचे रूप घेतले, गरुडाचे रूप घेतले, पण देवीने त्याला प्रत्येक रूपात ओळखून त्याला मारले. शेवटी तो आपल्या मूळ रूपात आला आणि देवीच्या पायावर डोके ठेवून क्षमा मागू लागला. पण ज्याने इतके पाप केले होते त्याला क्षमा कशी मिळणार? देवीने आपल्या त्रिशूळाने त्याच्या छातीत प्रहार केला आणि त्याचा वध केला. त्याचा मृत्यू झाला त्या दिवशी किंक्रांत होती. म्हणूनच मंडळी, आपल्या पंचांगात संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत लिहिलेले असते. हा दिवस थोडा अशुभ मानला जातो, कारण या दिवशी कपटाचे युद्ध झाले होते. पण हा दिवस सुद्धा विजयाचाच आहे, कारण या दिवशी उरलेल्या पापाचाही नाश झाला होता. देवीने दोन्ही राक्षसांचा वध करून पृथ्वीला भयमुक्त केले. देवांनी तिची स्तुती केली. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. देवीने सर्वांना आशीर्वाद दिला आणि सांगितले की जो कोणी माझी भक्ती करेल त्याला कधीही अशा संकटांचा सामना करावा लागणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी जो दानधर्म करेल त्याचे पुण्य अक्षय राहील. जे लोक एकमेकांना तिळगुळ देऊन स्नेह वाढवतील त्यांच्या नात्यात कधीही कडवटपणा येणार नाही. अशा प्रकारे ही अद्भुत आणि रोमांचक कथा इथे पूर्ण होते. मंडळी, या कथेतून आपण काय घ्यायचे, काय शिकायचे? पहिला धडा म्हणजे अति सर्वत्र वर्जयेत. शंकरासुराचा अहंकार किती वाढला होता. त्याने स्वतःला देव समजायला सुरुवात केली होती, पण शेवटी त्याचा अंत झालाच. आपल्या आयुष्यात सुद्धा जेव्हा अहंकार वाढतो तेव्हा आपली अधोगती सुरू होते. माणसाने नेहमी नम्र असावे, जमिनीवर असावे, कारण जी झाडे वाकतात ती वादळात टिकतात, पण जी ताठ राहतात ती मोडून पडतात. दुसरा धडा म्हणजे सत्याचा विजय. कधी कधी आपल्याला वाटते की जगात खूप वाईट गोष्टी चालल्या आहेत, चांगल्या लोकांचे काही खरे नाही, असुरांचे राज्य आल्यासारखे वाटते. पण लक्षात ठेवा, हे तात्पुरते असते. शेवटी विजय सत्याचाच होतो, धर्माचाच होतो. देवाची काठी आवाज करत नाही, पण जेव्हा पडते तेव्हा कोणालाही सोडत नाही. तिसरा धडा म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान. ज्या शंकरासुराला वाटले की एक स्त्री काय करणार, त्याच स्त्रीने, त्या आदिशक्तीने त्याचा वध केला. आपल्या संस्कृतीत स्त्रीला शक्तीचे रूप मानले आहे. तिचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. मकर संक्रांतीचा हा सण आपल्याला हेच सांगतो की बदला. जसा सूर्य आपली दिशा बदलतो तसे आपणही आपले विचार बदलले पाहिजेत. जुनी भांडणे, जुने हेवे दावे, जुना राग लोभ सोडून देऊन नवीन सुरुवात केली पाहिजे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
यातला गूळ म्हणजे गोडवा आणि तीळ म्हणजे स्नेह, जो चिटकून राहतो.
जसे तीळ आणि गूळ एकजीव होतात आणि लाडू बनतो, तसेच आपण सर्वांनी, समाजातील सर्व घटकांनी एकत्र यायचे आहे.
गरीब श्रीमंत, लहान थोर हा भेद विसरून प्रेमाने एकत्र राहायचे आहे.
या दिवशी सुगर पूजन केले जाते हे का? तर निसर्गाचे आभार मानण्यासाठी.
शेतकरी आपल्या शेतात आलेले नवीन धान्य देवाला अर्पण करतो. हरभरा, गाजर, ऊस, बोरे हे सर्व त्या सुगडात भरून देवाला आणि सवाष्ण स्त्रीला दिले जाते.
ही कृतज्ञतेची भावना आहे.
देवाने आपल्याला जे दिले आहे त्याबद्दल आभार मानणे. मंडळी, ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर आचरणात आणण्यासाठी आहे. आपल्या मनातला शंकरासूर वाईट विचार आणि किंकरासूर कपट मारून टाका
आणि संक्रांतीरूपी चांगल्या विचारांचे स्वागत करा.
मंडळी, आजच्या या कथेत आपण पाहिले की कशा प्रकारे भक्ती आणि शक्तीचा संगम झाला. ही कथा ऐकल्याने तुमच्या घरातील सर्व पीडा, रोगराई आणि संकट दूर होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुमच्या आयुष्यात मकर संक्रांतीच्या सूर्यासारखे तेज येऊ दे
आणि तिळगुळासारखा गोडवा येऊ दे. माझी वाणी आणि ही सेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करते. काही बोलताना चूक झाली असेल, शब्द इकडे तिकडे झाला असेल तर क्षमा करा. मंडळी, तुम्हाला जर ही शंकरासूर आणि किंकरासुराच्या वधाची कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा.
तुमचे काही अनुभव असतील किंवा तुम्हाला कथेचा कोणता भाग सर्वात जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, ही माहितीपूर्ण आणि पवित्र कथा आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर कथेसह. तोपर्यंत राम कृष्ण हरी.